वर्ध्यातील सेवाग्राम हॉस्पिटलमधील अव्यवस्था आणि गरीब रुग्णांवरील अन्यायावर आता मंत्रालयात घणाघाती आवाज उठला आहे. आमदार राजेश बकाने यांनी मंत्रालयात घेतलेल्या बैठकीत शासनाला जाब विचारला. जनतेच्या पैशावर चालणाऱ्या हॉस्पिटलमध्ये जनतेलाच त्रास का, असा थेट सवाल त्यांनी केला आहे. आमदार बकाने यांनी कठोर इशारा दिला की जर लवकरच परिस्थिती सुधारली नाही आणि नागरिकांना योग्य सुविधा मिळाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून लढा उभारू.
मध्ये मिटिंग लावून चौकशी लावू. या संदर्भातलीच मिटिंग काल झाली. या मिटिंगला या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पंकजजी भोयर, आमदार सन्माननीय समीरजी कुणावार, आमदार सन्माननीय सुमितजी वानखेडे आणि मी स्वतः आणि सर्व पदाधिकारी त्या मिटिंगमध्ये होते. त्या मिटिंगमध्ये मी सगळे पुरावे जे अनागोंदी कारभार या सेवाग्रामला चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये पुरावे सादर केले आणि त्या पुराव्याला ग्राह्य धरून, म्हणजे आरोग्य कार्ड काढलेलं असतानासुद्धा रुग्णांना त्या ठिकाणी चार्ज केलेला आहे आणि त्यांचे नातेवाईक ओरडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे कमी करून दिलेले आहे. हा अनागोंदी कारभार अनेक वर्षापासून चालू आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी प्रायव्हेट लिमिटेडसारखा दवाखाना चालवण्याचं काम गांधीजींच्या नावाने चालू आहे. सगळे नातेवाईक त्या ठिकाणी नोकरीवर आहेत याचासुद्धा पुरावा मी त्या ठिकाणी दिला. त्याशिवाय आरोग्य योजनेमध्ये जे पैसे सरकारी खजिन्यातून येतात, त्या त्याशिवाय महात्मा ज्योतिबा फुले जी जनआरोग्य योजना आहे याचे पैसेसुद्धा त्या ठिकाणी येतात. हे जे पैसे येतात त्याच्या वीस पर्सेंट पैसे हे तेथील कर्मचाऱ्यांसाठी वापरायला पाहिजे. असं असतानासुद्धा आजतागायतपर्यंत करोडो रुपये यांनी फस्त केलेले आहे. एक रुपयासुद्धा तेथील कर्मचाऱ्यांना एरियसमधून देण्यात आला नाही, याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी ही सुद्धा मागणी मी त्या ठिकाणी केलेली असून दिवाळीनंतर त्या ठिकाणी कमिटी येणार आहे. ती कमिटी आल्यानंतर अहवाल सर्व लोकप्रतिनिधींच्या पुढे सादर होणार आहे.